मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि आपण मुलांच्या डब्यासाठी रोज काय द्यायचं हा प्रश्न पडलेला असतो सगळ्याच आहे.
तर इथे बघू शकता
तुम्ही, मी 4 वांगे घेतलेले आहेत आणि वांग्याची तीच ती भाजी खाऊन मुलांनाही फार कंटाळा येतो. आज ना मी वांग्यापासून भरीत बनवणार आहे, पण थोड्याशा हटके पद्धतीनं. तर ही वांग्याचं भरीत बनवण्याची नवीन पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करायचं नाही. इथे बघा वांग्याचं देठ काढून घेतलेलं आहे. वांगे आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, याचं देठ काढून घ्यायचं, चिरून घ्यायचे.
वांगे
इकडे बघू शकता एकदम पातळ अशा स्लाइस करून घेतलेल्या आहेत वांग्याच्या मी, म्हणजे एकदम पातळ असे काप करून घ्यायचे. जितके शक्य होतील तितके पातळ काप याचे कट करून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने हे वांग चिरून घ्यायचं आहे. इथे मी सगळी वांगी चिरून घेतलेली आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, कढई गरम झालेली आहे आणि यामध्ये घातलं मी फोडणीसाठी लागतं तेवढं तेल. तेल आपण आता जेवढं फोडणीसाठी वापरतो तेवढंच वापरायचं आहे. तर प्रत्येकाच्या घरी फोडणीसाठी वेगवेगळ्या पद्धतीनं तेल वापरलं जातं. इथे मी साधारण 1.5 पळी 2 पळीच तेल वापरलेलं आहे. यामध्ये घातलं मी जिरे मोहरी. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरे मोहरी घातली आहे. तर यामध्ये आपण आता काप करून घेतलेला लसूण घातलेला आहे. तुम्ही लसूण ठेचूनही घालू शकता. इथे मी लसणाचे सुद्धा काप केलेले आहेत. ज्या पद्धतीने आपण एकदम पातळ वांग्याचे काप केले त्याच पद्धतीचे इथे मी लसणाचे काप करून घेतले आहेत. इथे घातला थोडासा कढीपत्ता. लसूण, कढीपत्ता, जिरे मोहरी चांगली लालसर झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडीशी हळद आणि हे सगळी फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर ही फोडणी हलवून झालेली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहे चिरून घेतलेले वांग्याचे काप. तर आज आपण एकदम हटके पद्धतीने इथं आपण माझ्या चॅनेलवरती मस्त असं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहतोय. तर हो, वांग न भाजता एकदम झटपट 10 मिनिटांमध्ये मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता तुम्ही, मिस्टरांच्या डब्यासाठी देऊ शकता. असं फटाफट तयार होणारं वांग्याचे भरीतची एकदम नवीन अशी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर इकडे बघा सगळे वांगे मी चिरून घेतलेले फोडणीमध्ये घातलेले आहेत आणि हे फोडणीमध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असे वांग्याचे काप दिसत आहेत. आता जरी तुम्हाला हे वांग्याचे काप असे मोठे मोठे दिसत असतील, शिजल्यानंतर आपल्याला खूप मस्त असे ह्याची वांग्याचं भरीत तयार होतं. तर एकदम नवीन पद्धत आहे वांग्याचं भरीत बनवण्याची, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून सुद्धा मला नक्की सांगा. आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला फॉलो नक्की करा. तर इथे आपण तेलामध्ये सर्व वांग्याच्या फोडी घातलेल्या आहेत. तर या सगळ्या वांग्याच्या फोडी आपण व्यवस्थित हलवून घेतल्या. आता यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घालून सुद्धा आपण व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे वांग्याच्या फोडी सगळ्या. बघू शकता मस्त.
मीठ घातल्यानंतर काय होतं, आपल्या फळभाज्या असो किंवा पालेभाज्या असो यामधलं थोडंसं ते पाणी जे असतं यामध्ये पाणी असतं बरं का, ते पाणी रिलीज होतं आणि रिलीज झाल्यानंतर खालची वाफ आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं याचं पाणी रिलीज होतं. पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा थोडंसं पाण्याचा शिपका मारला तरी चालेल. तर इथे मी 5 मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं होतं. तर 5 मिनिटानंतर आपण उघडून पाहतोय तर बघा हलकंसं वांगं शिजत आलेलं आहे. आणखीन एक 5 मिनिटं म्हणजे अगदी 10 मिनिटामध्ये वांग्याचं भरीत तयार होणार आहे. कुठल्याही पद्धतीचं वांगं न भाजता इथं आपण गॅसवरतीच वांग्याचं भरीत कसं बनवायचं वांगं चिरून ते पाहतोय. तर इकडे बघा 10 मिनिटासाठी आपण इथं झाकण ठेवून दिलेलं होतं. आता मात्र वांगं मस्त असं शिजलेलं आहे बरं का, बघू शकता. हलवतानाच लक्षात येते बघा. तर वांग्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. इकडे बघा वांगं खूप मस्त असं शिजलेलं आहे. याला हलवत हलवतच मॅश करून घ्यायचं आहे उलताण्यानं किंवा तुम्ही आपल्या मॅशरनीसुद्धा मॅश केलं तरी चालेल. मस्त असं वांग्याचं भरीत तयार होतं. आणि हो, वांगी घेताना सुद्धा कवळी घ्यायची आहेत. ज्या पद्धतीने आपण भरीतला वांगे वापरतो तेच वांगे आपण या भरीतला सुद्धा वापरलेले आहेत. इथे बघू शकता, इथे आपलं चिरलेल्या वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. अगदी खूप सुंदर दिसते, सुरेख दिसते आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतं. आता तुम्ही लहान मुलांसाठी करताय तर यामध्ये तिखट घालायचं नाहीये. यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे 1 चमचा. तुम्ही लहान मुलांसाठी फक्त शेंगदाण्याचा कूट घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि तसंच मुलांना दिलं मीठ टाकून तरी खूप छान लागतं. यामध्ये थोडासा मसाला आणि थोडंसं लाल तिखट मी घातलेलं आहे, खूप मस्त लागतं. मसाला घातल्यानंतर व्यवस्थित असं हे भरीत एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा खूप भन्नाट लागतं, खूप छान होतं, टेस्टी होतं. नक्की ट्राय करा. तर हे मसाला सगळा हलवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हवा असेल तर इथं मी शेंगदाण्याचा ओबडधोबड केलेला कूट घालू शकता किंवा शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा करून ठेवलेला कूट जो असतो तो वापरला तरी चालेल. इथं मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आपल्या भरीतमध्ये. तर इथे पहा, इथं आपले 10 मिनिटामध्ये भरीत तयार झालेले आहे. तर शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घेतलेला आहे याला. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. अगदी 10 मिनिटामध्ये कमीत कमी वेळामध्ये फटाफट तयार होणारा एक वांग्याचा पदार्थ किंवा वांग्याचं भरीत वांगं न भाजता तयार कसं करायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. किती छान आणि किती सुरेख असा कलर आलेला आहे या भरीतला. मस्त तयार होतं. मुलांच्या डब्यासाठी तरी फटाफट तयार होतं आणि मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. मी तर माझ्या मुलांना आवर्जून हे भरीत देते करून अशा पद्धतीनं. तुम्हीही नक्की करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर चला मंडळी, तुम्हीही तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये किंवा मिस्टरांच्या डब्यामध्ये अशा पद्धतीनं भरीत नक्की करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.